Praise the Lord. परमेश्वराची स्तुती असो. प्रभू खूप चांगला आहे आणि आजचा दिवस परमेश्वराने आपल्याला दिला, त्याबद्दल आपण परमेश्वरामध्ये आनंद करूया. गणना 27 आणि त्याचा 18वा वचन. तेव्हा परमेश्वर मोशेला म्हणाला. मोशेसोबत परमेश्वर काय करत आहे? वार्तालाप करत आहे. केव्हा परमेश्वरनी मोशेला म्हणाला, काय म्हणाला? हे म्हणाला की बाबा तू नूनाचा पुत्र जो यहोशू आहे त्याला घेऊन अमुक अमुक तमुक कर. ठीक आहे. पण केव्हा? जेव्हा मोशेनी प्रार्थना केली. म्हणजे जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा परमेश्वर आपल्यासोबत बोलतो. कोण प्रार्थना करायला पाहिजे? आपण, है ना? प्रार्थनासाठी कोण उभं राहायचं? मी. म्हणजे त्यासाठी प्रभू येशू ख्रिस्तांनी बोललं, बाबा माझ्यासाठी रडू नका. कोणासाठी रडा? स्वतःसाठी रडा. कोणासाठी रडा? स्वतःसाठी आणि तुमच्या लेकरासाठी रडा. म्हणजे तुम्ही रडलं, रडलं म्हणजे हाक मारलं, प्रार्थना केली तर मी जरूर ऐकीन. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही प्रार्थना करणार तेव्हा तेव्हा मी ऐकणार. आपण खूप समय परिस्थितीला आपल्या हाती घेण्याचा प्रयत्न करतोय आणि मी असं करणार, मी तसं करणार, मी अमुक करणार, मी तमुक करणार आणि मी माझा सामर्थ्याने ते घडवून घेऊन येणार. परंतु परमेश्वराने आपल्याला एक मोठा जबाबदारी दिलेली आहे, एक मोठा काम दिलेली आहे. ते काम करणं खूप अवघड आहे. काय काम? गप्प बसणं. त्या गप्प बसण्यालाचा दुसरा अर्थ किंवा दुसरा शब्द हे आहे, प्रार्थना करणं. खूप समय माझा पप्पा मला बोलत, अरे तू गप्प बस रे, मी आहे ना, तरी सुद्धा उड्या मारायचं. काय मारायचं? का उड्या मारायचा? हा नाही, असं नाही होणार, असं नाही करायचं, मी करणार. समजत ज्याला बिलकुल समजत नाही ना तो जास्तच उड्या मारतो. ज्याला समजतं तर तो बापावर अवलंबून राहतो. माझा पप्पा बोलायचं मला, बेटा मी आहे ना, कोणाला काही पण बोलू दे, किती पण वाईट बोलू दे, तू काय करायचं? शांत राहायचं. आणि इथं प्रभू काय बोलत आहे? प्रार्थना करायचं. म्हणजे जेव्हा जेव्हा तू परमेश्वराला आरोळी मारणार तेव्हा तेव्हा परमेश्वर तुझ्यासोबत बोलणार.
तुझ्यासाठी पाळक प्रार्थना करणार, खरंय करणार, पण कोण आरोळी मारायला पाहिजे? मी. म्हणजे परमेश्वरासोबत आपल्या स्वतःचं नातं जुडणं अति आवश्यक आहे. त्याच्यासोबत मिळून मिसळून राहणं अति आवश्यक आहे. आपल्या आणि परमेश्वरामध्ये कोणीतरी दुसरा इतर माध्यम ठेवण्याचा प्रयत्न नाही करायचा. का नाही करायचा? देवाने नाही ठेवलेलं आहे. पाळक साहेब तुम्ही प्रार्थना केलं तर प्रभू लवकर, अरे हा हे कोण शिकवलं आपल्याला की तुम्ही प्रार्थना केलं तर लवकर ऐकणार आणि मी प्रार्थना केलं तर नाही ऐकणार? आपली प्रार्थना नाही ऐकलं म्हणजे हे की आपण प्रार्थना बरोबर करत नाही. पण परमेश्वरची इच्छा ही आहे की तू प्रार्थना कर आणि मी ऐकीन, तू प्रार्थना कर आणि मी बोलणार. जेव्हा जेव्हा तू प्रार्थना करणार तेव्हा तेव्हा मी तुझ्यासोबत बोलणार. जेव्हा जेव्हा तू मुझकडे येणार मी तुझकडे येणार. जेव्हा जेव्हा तू ठोकणार मी उघडणार. जेव्हा जेव्हा तू मागणार मी तुला देणार. जेव्हा जेव्हा तू शोधणार मी तुला सापडून देणार. प्रभूची इच्छा आहे की तू हाक मार. कोण हाक मारायचा? यिर्मया 33:3 मध्ये कोणासोबत प्रार्थना करायचा, कोणाकडे प्रार्थना करायचं? आपण बघितलं नाही का, जेव्हा आपण इतर ठिकाणी होतो किंवा दुसऱ्या ठिकाणी होतो किंवा कुठं कुठं असं आहे की आपण कोणीतरी मनुष्याकडे जातो आणि त्याच्या समोर आपण बोलतो आणि तो आपल्यासाठी प्रार्थना करणार आणि आपले पाप क्षमावणार, असं आहे का? नाही. परंतु केले असं काहीतरी आपण कधीतरी. नाही, नाही. प्रभूकडे मजकडे, प्रभू बोलते मजकडे, प्रभूकडे येणं आवश्यक आहे. तिथं बोलत आहे की तू काय कर, हा मला, हा कोणाला हाक मारायचं? मुझे संभाल मैं गिरा, मुझे संभाल मैं गिरा, सहारा मुझको चाहिए, सहारा दे मुझे खुदा, सहारा मुझको चाहिए, सहारा दे मुझे खुदा. मला माहीत आहे दुसरं कोणी मला सहारा देऊ शकत नाही. त्याला कळलं माझी कमतरता किंवा माझ्यामध्ये जे काही कमीपणा आहे, तर काय करणार तो? तिकडंच तिकडंच मारणार. पण हा मारणार नाही. याच्याकडे आपण हाक मारायचा, ह्याला आपण आरोळी मारायचा, ह्याचकडे आपण यायचं, ह्याच्याकडे आपण शोधायचं, कोणाकडे नाही, इकडं नाही तिकडं नाही. यहोशूला बोलला इकडं वळू नको, तिकडं वळू नको, कुठे दुसऱ्या ठिकाणी वळू नको. प्रार्थना करण्याचा तुला इच्छा आहे तर इथंच प्रार्थना करायचा, ह्यालाच प्रार्थना करायचा. हेच परमेश्वर आहे, दुसरं कोणी परमेश्वर नाहीये.
तू हाक मार म्हणजे मी ऐकीन. तू हाक मार म्हणजे मी तुला दाखवणार. तू हाक मार म्हणजे जे तुला माहीत नाही असं आपल्याला वाटतं नाही का ऑरेकल? मी आता मोठं झालेली आहे, मला माहीत आहे, है ना? असं वाटतं ना, आता मी मोठं झाली, मला माहीत आहे. पण प्रभू बोलतोय, पप्पा बोलतोय, मला हाक मार, आणखीन काहीतरी आहे जे तुला माहीत नाही, ते सर्व मी तुला दाखवणार. आणि पप्पा दाखवला किंवा परमेश्वर दाखवला तर तो काहीतरी लपालपी करत नाही, तो काहीतरी इकडं तिकडं करत नाही, तो काहीतरी लपून दुसरं दाखवत नाही. जर परमेश्वराकडे आपण हाक मारलं तर तो सर्व काही उघडच करणार. अर्धवट केलं तर काय होणार? अर्ध सत्य कळलं तर काय होणार? ते अर्ध सत्य सत्य नाहीये. परंतु तो बोलत आहे, मीच मार्ग, सत्य व जीवन आहे, मला हाक मार, मी तुला उत्तर देईन. आपल्याला परमेश्वराला हाक मारायचा आहे, आपल्याला प्रभूकडे वळायचं आहे. तो उत्तर देणारा परमेश्वर आहे. कधी उत्तर देणार? आज किंवा उद्या किंवा परवा कधीतरी उत्तर देणार नाही, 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 तो उत्तर देणार है ना. आज आपल्याला 100 रुपये पाहिजे, तो दिलास 10 वर्षानंतर, काय उपयोग आहे का? काय अर्थ आहे का? पण आपण बघू शकतो आपल्या जीवनामध्ये आपण मागितलं कधीतरी आणि आतापर्यंत भेटलाच नाही. का भेटला नाही? खरोखर मागितलं का? मागण्यामध्ये अर्थ आहे का? आपण दुसरं इतर कुठल्या ठिकाणी गेलो आणि त्यांचा दरवाजा ठोकली, बहुतेक ते दरवाजा उघडणार, आतमध्ये घेणार पण, आपण जाणार पण, पण खरोखर ते घरामध्ये आपल्याला जायचं आहे का? तिथं आपल्याला ते भेटणार का जे आपल्याला भेटायला पाहिजे? आपल्याला बरोबर घर भेटला, अरे या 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 या, जर आपण या घरामध्ये आलो तर तेच लोक भेटणार ज्या घरामध्ये आपल्याला यायची इच्छा होती. जर आपण प्रभूकडे हाक मारला तर प्रभूकडे आपल्याला सर्व काही भेटणारच. इतर ठिकाणी हाक नाही मारायचा, कोणीतरी दुसराकडे हाक नाही मारायचा, त्याच्याच कडे, आणि तो देणारच. कधी देणार तो? योग्य वेळी. कधी देणार? योग्य. आणि योग्य वेळी काय आहे? जेव्हा आपण हाक मारला तेच योग्य वेळी आहे का? जर आपण योग्य वेळी हाक मारला तर तेच योग्य वेळी आहे. जर आपण अयोग्य वेळी काहीतरी हाक मारला तर ते योग्य वेळ नाही आहे.
येशू ख्रिस्त आणि त्याचे शिष्य कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी होते आणि तिथं कोणीतरी येऊन त्यांना म्हणाला, येशू येशू, तुझा मित्र आहे ना लाजर, तो काय झाला? मेला. आणि प्रभूनी काय केला? चांगला झाला. काय झाला? काय करायचं आता? आणखीन एक दिवस थांबायचा. अरे तुझा जवळचा मित्र आणि तू असंच बसलाय, जायचं नाही का? तर त्याच्या शिष्याने बोलला, प्रभू चल लवकर आपण जाऊ. तर प्रभू काय बोलला? थांबा, काय बोलला? त्याची प्रार्थनाच नाही ऐकली प्रभूनी. ज्या शिष्याने त्याला बोलला, प्रभू आपण जायचं ना आता, लवकर जायचं ना, तो मेला, प्रेतक्रिया करायची ना. जर योग्य वेळी आपण हाक मारला तर जरूर आपली प्रार्थना प्रभू ऐकणार. जर हाक मारण्याचा पद्धतीने हाक मारलं, आरोळी मारली, प्रार्थना केली, तर तो बोलतोय मजकडे माग म्हणजे मी तुला देईन. मला हाक मार म्हणजे मी तुझसोबत बोलणार, तुला माहित नाही असं गोष्ट मी दाखवणार. तिथं आपण वाचलं कुठं? गणना 27:18 मध्ये, तेव्हा परमेश्वराने मोशे सोबत म्हणाला. केव्हा? जेव्हा मोशेनी हाक मारली. जर आपण हाक मारला जरूर प्रभू ऐकणार. आणि जर प्रभूनी नाही ऐकलं ना, कुठं तरी आपण चुकलोय. प्रभू तर चुकणार नाही. कसं नाही चुकणार त्याची गॅरंटी काय? आपण बघू शकतो आई वडिलांमध्ये, है ना? कधी वडील कबूलच करत नाही मी चुकलं म्हणून. अरे मला माहित आहे का तुला माहित आहे, मी तुला सांगितलं ना हेच खरंय, तेच खरंय. ऍक्च्युली काय तेच खरंय, जे पप्पा बोलतात ते खरंय. का ते खरंय? म्हणून की ते बोलतात. जास्त प्रश्न नाही करायचं, उलट पुलट नाही करायचं. का? त्यांना माहित आहे, ते बोलतात हे खरंय खरंय. नाही मी बघितलं, मला माहित आहे पप्पा तो तसा नाही असं नाही. जास्त शिकवण्याचा प्रयत्न नाही करायचा पप्पाला. जर पप्पाला आपण जास्त शिकू शकत नाही आणि पप्पाला माहित आहे की काय खरं आहे काय वाईट आहे आणि कधी काय घडलं पाहिजे, तर त्या देवाला माहित नाही का?
कधीतरी चंद्रमा आली आणि येऊन आपल्या पृथ्वीला ठोकून गेली असं झालं का? नाही. आणि होणार पण नाही, बिलकुल नाही होणार. प्रभूंनी जे काही वाग्दान दिलेली आहे, जे काही शब्द दिलेले आहे, ते शब्द तसाचा तसाच पूर्ण होणार. म्हणून की तो प्रभू आहे आणि आपल्याला कळतं की तो प्रभू आहे. तो बोलतोय की चख कर देख की मैं यहोवा हूं. पारखून बघ, चाचपून बघ की मी जिवंत देव आहे, मी परमेश्वर आहे, मी यहोवा आहे, मी इतर कोणी नाही आहे. जेव्हा जे घडलं पाहिजे, जसं व्हायला पाहिजे, मी तसं करणार. पण तू हाक मार. तू हाक मारला तर करणार, तुझा आणि माझा नाता होणार. मी तुझसोबत काय करणार? संभाषण करणार. मी तुला दाखविणार, तुझसोबत वार्ता होणार आणि इतरांना कळणार की तू माझा आहे आणि मी तुझा आहे. त्यासाठी प्रभूला आपण हाक मारायचा आणि जेव्हा जेव्हा आपण हाक मारतो तो ऐकणारच. मी हाक मारला पाहिजे, मी प्रभूजवळ जायला पाहिजे. त्यासाठी प्रभूंनी बोलला निरंतर प्रार्थना करा. कोणाला बोलला? मला नाही बोलला का? मला बोलला ना. मग मी कधी करणार प्रार्थना? माझा वेळ कधी येणार प्रार्थना करण्याची? आणि मी कुठं करायला पाहिजे? मी कसं प्रार्थना करायला पाहिजे? सकाळी उठलं की प्रत्येकाचा इकडून तिकडून तिकडून सर्वांचा माईक चालू होता. <laughs> हॅलो, प्रेज the Lord, hallelujah, आपण प्रार्थना करू, देवाची स्तुती असो, हालेलुया, हालेलुया, प्रभू यांना बरं कर, प्रभू त्यांना बरं कर, प्रभू तू खूप चांगला आहे परमेश्वरा. अरे का माईक लावून प्रार्थना करतो मलाच कळत नाही. मला वाटलं गाव आहे तसं आहे बहुतेक, कॉम्पिटिशन आहे तिकडं, तुझ्याकडे माईक, त्यांच्याकडे माईक, त्यांच्याकडे. आणि प्रभू बोलतोय जा एक कोठरीत जा आणि काय करायचं, कोठरीला कुलूप लावायचं.
एकांतात प्रार्थना करायची
हा, एकांतात प्रार्थना करायची आणि एकांतामध्ये केलेली प्रार्थना तुझा देव जो एकांतात आहे तो ऐकणार आणि
आणि एकांतामध्ये गेले तुझा देव आहे, त्याचं उत्तर पण दे.
त्याचं उत्तर पण सर्वांसमोर देणार. प्रार्थना करण्याची स्टाईल बदलली, मागण्याची स्टाईल बदलली, जगण्याची स्टाईल बदलली.
आणि आपल्याला असं वाटतं तो पाळक तसं करतोय तर आपण पण तसंच करायला पाहिजे. ठीक आहे असं वाटतं, पण बायबल काय सांगत आहे, प्रभू काय सांगत आहे की मी कसं प्रार्थना करायचं? हाक मारायला बोललं तर कसं हाक मारू? मी पण मायकी लावू का? अरे लोकांना ऐकवतो का देवाला ऐकवतोय? लोकांना काय ऐकवायला पाहिजे आणि देवाला काय ऐकवायला पाहिजे ते आपल्याला कळणं अति आवश्यक आहे. एकांतात तू प्रार्थना कर, कोणाला दाखवायची गरज नाहीये काय प्रार्थना करतोय. आणि सर्वांसमोर तो प्रभू तुला तुझी प्रार्थनाचे उत्तर देणार. सर्वांना कळणार की तुझ्या बापाने दिलेली आहे. माझा मोठा भाऊ बोलतोय तू बापावर उडी मारतो. मी बोललो कोण दुसरं कोणावर उडी मारू? अरे आता नाही, तो मरणपर्यंत नाही, मी मरूपर्यंत. कोणावर उडी मारणार? माझा बापावर उडी मारणार. खातोय त्याचा, पितोय त्याचा, त्याचा शरीर, त्याचा रक्त, आणखीन कोणावर उडी मारणार? तुला मारायचंय स्वतःचा ताकद मार, कुठपर्यंत मारणार? पप्पाचा इथं बसलं ना, तुझ्यापेक्षा उंच झाला ना, झालं ना, तू तिथंच राहिलेला आहे, इथंच बसणार. मला देवानी कृपा केलेली, तुला बसायचं बस, नाही बसायचं खाली राहा, मग मी अर्चबाई तुला तसं बघणार. देवानी आपल्याला अद्भुत कृपा दिलेली आहे, अद्भुत कृपा. त्याचा खायचं, त्याचा पियायचा, त्याचा जगायचं, त्याच्याकडे बघायचं, त्याला हाक मारायचा, आपली सर्व गरज. फिलिप्पैकरांस पत्र 4 अध्याय 19 वचन. माझा देव आपल्या आपल्या संपत्ती, माझा देव आपल्या संपत्ती म्हणजे त्याच्या संपत्ती अनुसार.
संपन्नानुसार
कोणाच्या संपत्ती अनुसार? आपल्याला माहित आहे का? जर तो त्याचा ताकदीने तो तिथून बाहेर येऊ शकतोय का? प्रभू बोलत आहे मी खंडणी भरून तुला बाहेर काढलेला आहे. तो स्वतःच्या ताकदीने बाहेर नाही आलेला आहे. आणि प्रयत्न करू पण नको, करण्याचा उपयोग पण नाही. तू बाहेर येऊ शकत नाही, मी आहे ना. तू पुढचं बांधकाम कर, तू बाहेर ये. कुठल्या देवाने असं सांगितलेलं आहे माझ्या डोक्यावरती उभं राहा म्हणून? पण प्रभू येशू ख्रिस्तानी सांगितलंय मी खडक आहे, तू उभा राहा माझ्यावर, माझा ऐक, तुझं चांगलं होणार. माझा देव आपल्या संपत्ती अनुरूप. कोणाचा संपत्ती अनुरूप? त्याचा संपत्ती. जो कुछ है दिखता वो है खुदा का, वो सृजनहारा है.
जो कुछ है दिखता वो है खुदा का, वो सृजनहारा है. Hallelujah, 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 hallelujah. हम तो खुदा के बेटे हैं, सब कुछ हमारा है. हम तो खुदा के बेटे हैं, सब कुछ हमारा. हम लोग खुदा का बेटा है, सब कुछ हमारा है. मला हाक मार म्हणजे मी उत्तर देईन. इथं पौल बोलत आहे माझा देव. काय बोलत आहे तो? वा, काय माहीत आहे त्याला. त्या मुलगा काय बोलला? जितकं पाहिजे तितकं देणार. आणि लोकांनी ऐकलं. तो कोणावर घमंड करतोय? बापावर. पौल कोणावर घमंड करतोय? बापावर. माझा देव त्याच्या धनसंपत्ती अनुरूप तुमचे सर्व गरजे. कुठला गरज? काय एक सुटणार का? ख्रिस्त येशूमध्ये महिमाने. कसं? येस, प्रभू खरोखरच तसं पूर्ण करणार आहे. ज्याचे डोळे आहेत ते पाहो, ज्याचे कान आहे तो ऐको, ज्याला बुद्धी आहे ते समजून घेऊ की प्रभू तुमचे सर्व गरजा त्याची धनसंपत्ती अनुरूप ख्रिस्त येशूमध्ये महिमाने पूर्ण करणार आहे. तुम्ही हाक मारला तो ऐकणार. आपण प्रार्थना करू. हे प्रभू, आम्ही तुला धन्यवाद करत आहे, तुला स्तुती करत आहे, तुला वंदितो बाप्पा. तुला हाक मारण्याची संधी दिला. दया कर, करुणा कर, कृपा कर. Hallelujah, hallelujah. प्रभू, समजण्यामध्ये खूप वेळ चुकले असू शकतो परमेश्वरा, पण आत्तापासून आम्ही हाक मारणार. हो प्रभू, योग्य रीतीने तुलाच हाक मारणार. आम्हाला ठाऊक आहे आमची गरज सर्व तू पूर्ण करणार प्रभू. आम्हाला कळत नाही असं गहन गोष्टी तू दाखवणार. आणि इतकंच नव्हं तर पटकन पटकन बाप्पा तू बोलणारा परमेश्वर आहे. आणि इतकंच नव्हं तर जेव्हा जेव्हा आम्ही हाक मारत तेव्हा तेव्हा तू बोलणार प्रभू. आम्ही तुला धन्यवाद करत आहे. तुझी महिमा आणि तुझी प्रशंसा, तुझी गौरव आत्ता व युगानुयुग होऊ दे बाप्पा. या घरात व इथं बसलेले प्रत्येक तुझे प्रियजनांवर तुझा आत्माचा वर्षाव होऊ दे बाप्पा. आणि जे कोणी हाक मारतात त्यांचे तू ऐकणारा बाप आहे. जे कोणी शोधतात त्यांना तू दाखवणारा परमेश्वर आहे. जे कोणी ठोकितात त्यांच्यासाठी तू द्वार उघडणारा बाप आहे.
आज आम्ही तुला धन्यवाद करत आहे. इथं उपस्थित तुझे सर्व मुलांसाठी धन्यवाद, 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 धन्यवाद. तुझे सर्व लेकरं आशीर्वादित असो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आज आम्हाला प्रार्थना करण्याची संधी दिली. धन्यवाद, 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 धन्यवाद. तुला हाक मारण्याची संधी दिली. धन्यवाद, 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 धन्यवाद. तुला गौरव, तुला महिमा, तुला प्रशंसा ओ प्रभू आत्ता सदा सदा सर्व काल असो. Hallelujah, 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 hallelujah. प्रभू, त्यांच्यामध्ये प्रत्येक कमतरता काढून टाक बाप्पा. ओ प्रभू, त्यांचा प्रत्येक दुखणं काढून टाक बाप्पा. ओ प्रभू परमेश्वर, जेव्हा जेव्हा ते हाक मारणार त्यांची प्रार्थना ऐक बाप्पा. ओ प्रभू, त्यांच्याकडे लक्ष दे प्रभू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दया करणारा, करुणा करा, तुला धन्यवाद, धन्यवाद. मायाळू खणवालू, तुला धन्यवाद, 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 धन्यवाद. आमचा प्रभू, तुला धन्यवाद, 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 धन्यवाद. Hallelujah, hallelujah. आमची रिकामीमध्ये तू भरणारा बाप आहे. हालेलुया. आमची कमजोरीमध्ये ताकद देणारा बाप तू आहे बाप्पा. दारिद्र्यामध्ये धनवंत करणारा परमेश्वर तू आहे बाप्पा. आमची कमजोरीमध्ये सामर्थ्य दाखवणारा परमेश्वर तू आहे प्रभू. तुला धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मागण्याचा पलीकडे देणारा ईश्वरा, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. विचारांचा पलीकडे देणारा प्रभू, तुला धन्यवाद, धन्यवाद. तू स्पर्श कर, सर्वांना आरोग्य दे. स्तुती करतो प्रभू राजा. या पुढचा सर्व वेळ तुझ्या हातामध्ये जा. येशूचा पवित्र व गोड नाव मागतो म्हणून तू ऐक. आमेन, आमेन, आमेन.